अंदाज असा आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या पुढील 5 दिवस अतिवृष्टीची शक्यता आहे बहुतांश भागामध्ये. सध्या मुंबईमध्ये 200 ते 250 मिलीमीटर उपसागरांमध्ये किंवा उपनगरांमध्ये पाऊस पडलेला आहे.
हो.
आणि जवळपास परभणीतला पालमचा एरिया असेल, छत्रपती संभाजीनगरचा रिसोडचा एरिया असेल किंवा धाराशिवचा भूमचा एरिया असेल किंवा लातूरचा काही भाग आहे, बीडच्याही काही भागामध्ये आता अतिवृष्टी झालेली आहे. गेल्या 24 तासामध्ये मराठवाड्यामध्ये 80 मंडळांमध्ये जवळपास मला वाटतं अतिवृष्टी झालेली आहे.
अरे वा.
आणि जळगाव जिल्ह्यामध्ये देखील बहुतांश तालुक्यांमध्ये काल मुसळधार पाऊस झालेला आहे. त्यामुळे बहुतांश क्षेत्र आता सध्या पावसाने झोडपलेले आहे. ज्याचं मुख्य कारण आपण सांगितलं होतं यापूर्वी अंदाजामध्ये की 15 ऑगस्ट नंतर वातावरण बदलेल आणि ऑगस्टचा उत्तरार्ध हा पावसाळी असेल. तर त्या दृष्टीने आता पाऊस सुरू झालेला आहे आणि पुढील 5 दिवस एकापाठी एक कमी दाबाचं क्षेत्र किंवा एक चक्राकार स्थिती विशाखापट्टणमजवळ तयार होईल आणि ती महाराष्ट्राकडे सरकत राहणार असल्यामुळे हे वातावरण महाराष्ट्रात तयार होणार आहे.
मग
अरबी समुद्रातून खेचले गेलेल्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे कोकणात देखील अतिवृष्टी होते आहे. त्यामुळे साधारण हे वातावरण अजून 5 दिवस आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या बहुतांश तालुका जिल्ह्यांमध्ये पाऊस भरपूर होणार आहे. मात्र फक्त सध्याचं जे पावसाचं रूप आहे ते असमान वितरणाचं आहे. म्हणजे काही ठिकाणी अजून पाऊसच सुरू झालेला नाहीये, पाऊसच पडत नाहीये, पिकं पावसासाठी तरसलेली आहेत, करपू लागली आहेत, तर दुसरीकडे अतिवृष्टी होते आहे. अशी असमान वितरणाची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये बघायला मिळते. आणि साधारण हवामान बदलाचा हा परिणाम असतो. जेव्हा जागतिक तापमान वाढतं तेव्हा अशा घटना घडत असतात आणि यापुढे वर्षानुवर्ष या घटना घडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधानकारक पाऊस व्हावा अशी अपेक्षा करण्याबरोबरच आपल्याला झाडं लावली पाहिजेत किंवा वृक्षवल्ली वाढवली पाहिजे आणि कार्बन डायऑक्साईडचं किंवा इतर वायूंचं जे प्रमाण वाढतंय ते कसं नियंत्रित राहील यावर आपण थोडा अभ्यास केला पाहिजे शेतकरी म्हणून.
बरोबर.
आता या सगळ्या बाबी शेतकऱ्याला सांगणं फार कठीण जातं आम्हाला, पण एक हवामान अभ्यासक म्हणून मी शेतकऱ्यांना एक सूचना करेल की तुमच्या गरजेपुरता पाऊस यावर्षी पडणार आहे, परंतु हे असमान वितरण होण्याला कोणी अभ्यासक किंवा कोणी व्यक्ती कारणीभूत नसतो, तर याला निसर्ग कारणीभूत असतो. आपण फक्त त्याचा अंदाज लावायचं काम करत असतो. त्यामुळे एखाद्या तज्ज्ञांनी एखाद्या दिवशी पाऊस सांगितला आणि त्या दिवशी पडला नाही तर त्या ठिकाणच्या नैसर्गिक वातावरणाचा किंवा स्थानिक वातावरणाचा तो प्रभाव असतो.
अगदी
त्यामुळे या बाबी सुद्धा शेतकऱ्यांनी थोड्या लक्षात घेणं आवश्यक आहे.
अगदी बरोबर आहे सर. हवामान अंदाजच्या माध्यमातून तुम्ही झाडे लावण्याचा संदेश दिल्यामुळे खूप खूप धन्यवाद सर. खूप छान अशी माहिती दिली तुम्ही.